एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है, एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है कि वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित के वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित कर सकता है।
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. भारताच्या संविधानाचे वैशिष्ट्य लक्षात घेणार आहे. भारताच्या संविधानाच्या संदर्भातला अभ्यास आपण करणार आहातच. त्यानिमित्तानं संविधानाची वैशिष्ट्य पाहण्यापूर्वी या संविधानाच्या निर्मितीच्या संदर्भात एक क्विक ज्याला आपण असं म्हणू तसा एक आढावा घेऊया. संविधान सभेतची ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळी त्याच्यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य असतील असं कॅबिनेट मिशनने ठरवलं. त्यापैकी दोनशे शहाण्णव सदस्य ब्रिटिश इंडियन स्टेट्स आणि त्र्याण्णव संस्थानिकांचे प्रतिनिधी. डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात या सभेचे तीनशे एकोण एकोणनव्वद सदस्य होते. तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून संविधानाच्या अंमलबजावणीच्या वेळेपर्यंत या सदस्यांची संख्या दोनशे नव्याण्णव राहिली. त्याचं कारण असं की फाळणीनंतर मुस्लिम लीगचे सदस्य कमी झाले. संविधान सभेची बैठक जी होती ती पहिली ती पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली. पुढे संविधान सभेचे घटना सल्लागार म्हणून सर बी एन राव यांनी काम पाहिलं. तर आपल्याला असं दिसून येईल की संविधानाचा कच्चा मसुदा ज्यांनी तयार केला त्याचं काम श्री एस एन मुखर्जी यांनी त्यांच्या टीमच्या साह्यानं केलं. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष तुम्हाला माहितीच आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. संविधान तयार होण्यास संविधान सभेच्या स्थापनेपासून दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधानाचा अंतिम मसुद्यास संविधान सभेने मान्यता दिली आणि संविधान स्वीकृत केलं. मित्रांनो, संविधान निर्मिती किती प्रचंड होती हे तुमच्या लक्षात आलं असेल. अशा प्रकारे तयार झालेलं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आलं. या अंमलात आलेल्या संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद होते. अनुच्छेदाचं परत मी सोपं हे सांगतो, अनुच्छेद आणि कलम या दोघांचा अर्थ एकच आहे. पारिभाषिक भाषेत अनुच्छेद म्हणतात म्हणून त्याचा वापर आपण इथे केला आहे. तर असे तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद होते. बावीस भागात संविधान विभागलं गेलं होतं त्याच्यामध्ये आठ अनुसूच्या होत्या. सध्या आपल्याला असं दिसून येईल की याच्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलम आहेत, पंचवीस भाग आहेत आणि बारा अनुसूच्या आहेत. त्याच्या सविस्तर तरतुदी आपल्याला या संविधानामध्ये पाहायला मिळतात. या संविधानामध्ये आपल्याला असं दिसून येईल की आज अखेर एकशे सहा दुरुस्त्या केलेल्या आहेत. कालानुरूप संविधान बदललं पाहिजे, ते स्टॅटिक राहू नये, बदलत्या काळानुसार त्याच्यामध्ये तरतुदी याव्यात या दृष्टिकोनातून एकशे सहा दुरुस्त्या संविधानामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या पुढे झाल्या. त्यामुळे संविधानातील काही अनुच्छेद कमी केले गेले आणि काही वाढले गेले आणि त्याच्यामुळं हे संविधान विस्तृत होत गेले. आता याची काय वैशिष्ट्ये मी आपल्या समोर ठेवणार आहे, कारण संविधानाचं जे वैशिष्ट्य आहे त्याच्यापैकी पहिलं वैशिष्ट्य लिखित राज्यघटना आहे. ते मी आत्तापर्यंत आता तुम्हाला सांगितलंच की त्याच्यामध्ये काय काय पद्धत. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे संघराज्य पद्धती. आपल्याकडे केंद्र आणि राज्य सरकार आहेत, म्हणजे देशामध्ये देशाचा कारभार पाहणार केंद्र सरकार आणि राज्य जे आहे त्या राज्यांचा कारभार पाहणारी राज्य सरकार. यांच्यामध्ये सत्तेचे केंद्रीकरण न करता केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये सत्तेचे विभाजन केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला असं दिसून येईल की सत्तेचे विकेंद्रीकरण हा एक महत्त्वाचा घटक आहे. न्यायमंडळी आपल्याकडे स्वतंत्र आहे. आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला आहे. जगातल्या अनेक संविधानाचा आधार भारताचं संविधान बनवताना घेतला गेला होता. ज्या बी एन राव यांचा मी वर उल्लेख केला, त्यांनी जगातल्या सगळ्या राज्यघटनांचा अभ्यास करून त्याच्या त्या महत्त्वाच्या व्यक्तींना, घटना तज्ज्ञांना भेटून त्यांच्याकडून माहिती जमा केलेली होती आणि त्याच्यामुळे त्याचा खूप फायदा संविधान तयार करताना झाला. त्यामुळं अनेक देशांच्या संविधानाचा विचार केल्यामुळं आपल्या संविधानात संमिश्रता आलेली आहे. आता हे पाहाच की आपण संघराज्य पद्धतीचा स्वीकार जो केला तो अमेरिकन पद्धतीतून केला आणि ब्रिटिश पद्धतीतून संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला. कारण ह्याचं आपल्याला स्पष्ट लक्षात येईल की एकतर पूर्वी ब्रिटिश भारतामध्ये राज्य करत होते, त्यामुळं ब्रिटनमध्ये ज्या पद्धतीचा राज्यकारभार चालायचा त्याचा प्रभाव होता आणि भारत कायदा जो एकोणीसशे पस्तीसचा झाला त्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी करण्यात आल्या होत्या त्यातल्या बऱ्याचशा तरतुदींचा प्रभाव आपल्या संविधानात पडलेला आहे किंवा त्याचा स्वीकार याच्यामध्ये केलेला आहे हे आपल्या लक्षात येईल आणि त्याच्यामुळं आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला आहे. आणखीन एक भाग अत्यंत महत्त्वाचा जो आहे संविधानातला तो आपले मूलभूत हक्क आणि मूलभूत हक्कांच्या संदर्भात भारतातील सर्व नागरिकांना माहिती आहे की त्यांना असे मिळालेले मूलभूत अधिकार आहेत, परंतु ते किती आहेत, कशा पद्धतीचे आहेत, त्याचे काय स्वातंत्र्य मिळतं, त्याच्यावर काय बंधन आहेत याच्या संदर्भामध्ये मात्र बहुतांश लोक अनभिज्ञ असताना आज दिसतात. म्हणून थोडक्यात सांगायचं तर आपल्याला असं दिसून येईल की संविधानाच्या बारा ते पस्तीस अनुच्छेदांच्या मध्ये नागरिकांचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. नागरिकांची स्वातंत्र्य जशी यामुळे निर्धारित होतात तसेच कायदेमंडळावरचे बंधनं, त्यांचे अधिकार याचे सुद्धा स्पष्टीकरण याच्यामध्ये आपल्याला मिळतं.
हे जे मूलभूत अधिकार आहेत, या मूलभूत अधिकाराच्या संदर्भात आपण दुसऱ्या एका ठिकाणी याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. परंतु संविधानाचं एक वैशिष्ट्य म्हणून आपल्याला या मूलभूत अधिकारामध्ये पाहायचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत इन नटसेल मी आपणाला त्याची माहिती देणार आहे. याच्यामध्ये आपणाला असं दिसून येईल, या मूलभूत अधिकारांच्या मध्ये पहिल्यांदा आपणाला दिसून येईल की चौदा ते अठरा कलमांच्या मध्ये समानतेचा हक्क दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे स्त्री पुरुष, रंग, वंश अशा स्वरूपाचे भेदभाव, रंग रंगावरून होणारा भेदभाव, वंशावरून होणारा भेदभाव, स्त्री पुरुष जाती वगैरे वगैरे ह्याच्या स्वरूपामध्ये जे भेदभाव आपल्यामध्ये आहेत, कारण आपला इतिहास तसा आहे, त्याच्यामध्ये या पद्धतीने आपण जगत आलो. पण लोकशाही देशामध्ये सर्व लोक समान असतात, त्यांच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा भेदभाव होत नाही. या दृष्टिकोनातून समानतेचा अधिकार महत्त्वाचा ठरतो. दुसरा स्वातंत्र्याचा अधिकार एकोणीस ते बावीस अनुच्छेद, याच्यामध्ये आपली स्वातंत्र्य दिलेले आहेत. भाषण स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, त्याचबरोबर जगण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि आपल्याला असं दिसून येईल की अलीकडे शिक्षणाचा अधिकारही मूलभूत अधिकार केलेला आहे, तोही याच याच्यामध्ये येतो. पुढचा भाग आपल्याला असं दिसून येईल की शोषणाविरुद्धचा अधिकार, तो आहे तेवीस चोवीस कलमांच्या मध्ये आणि त्याच्यामध्ये बालकांचं शोषण प्रामुख्यानं चौदा वर्षाखालील मुलांच्या शोषणाच्या संदर्भात तरतुदी आहेत. धर्म स्वातंत्र्याच्या अधिकाराविषयी बोललं पाहिजे, तो आपल्या पंचवीस ते अठ्ठावीस कलमामध्ये दिलेला आहे. एका वाक्यात सांगायचं झालं तर हा आपल्याला प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु देशाचा म्हणून कुठलाही धर्म आपण स्वीकारलेला नाहीये. पाकिस्ताननं मुस्लिम धर्म, इस्लाम धर्म स्वीकारलाय, आपण मात्र अशा पद्धतीचा कुठलाही धर्म स्वीकारलेला नाहीये. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्कांच्या मध्ये आपणाला साधारणतः अल्पसंख्याकांच्या संदर्भातल्या तरतुदी दिसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मूलभूत अधिकार आहे की ज्याच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की मला जर विचारलं की संविधानातलं सगळ्यात महत्त्वाचं कलम कुठलं, तर ते बत्तीस कलम असं त्यांनी म्हटलेलं होतं. तर हे बत्तीस कलम संविधानिक उपाययोजना करण्याचं कलम आहे की ज्याच्यामध्ये आपल्या अधिकारांच्यावर गदा आली, आपल्याला जर न्याय मागायचा झाला तर न्याय मागण्याचे वेगवेगळे पर्याय या बत्तीसाव्या अनुच्छेदामध्ये दिलेले आहेत. मला वाटतं एवढं या ठिकाणी पुरेसं आहे. आपण स्वतंत्रपणे पुढे त्याचा ज्यावेळी विचार करू आणखीन डिटेल्समध्ये. पाचवं वैशिष्ट्य सांगायचं, राज्य धोरणाचे निदेशक. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे संविधानामधल्या ज्या वेगवेगळ्या तरतुदी झाल्या त्या तरतुदीच्या संदर्भामध्ये त्यांनी सखोल विचार केलेला होता. आणि म्हणून मी त्यांचा संदर्भ आपल्याला परत देतोय की त्यांना असं विचारण्यात आलं होतं एकदा की संविधानातला सगळ्यात महत्त्वाचा भाग तुम्ही कुठला म्हणाल, तर त्यांनी मूलभूत अधिकाराचा उल्लेख केला नाही, तर त्यांनी राज्य धोरणाची निदेशक तत्वे, ज्याला आपण directive principles of state policy म्हणतो, त्याचा उल्लेख केला.
कारण ही तत्व जी आहेत या तत्वांचा विशेष हे आहे की समाजातील आर्थिक आणि सामाजिक विषमता नाहीशी कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून या पस्तीस ते एकावन्न कलमांच्या मध्ये राज्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे हे आपणाला अत्यंत महत्त्वाचा असा भाग असलेलं दिसून येईल. या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळी विचार करतो त्यावेळेस लक्षात येतं की संविधानाची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये याहीपेक्षा जास्त असू शकतील, परंतु वेळेच्या अभावी मला इथंच थांबावं लागतंय. आपण काही वैशिष्ट्ये राज्यघटनेची पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.